नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मुंबईमध्ये आहे ना भव्य दिव्य असा फेऱ्यांचं मैदान पार पाडतोय. तर बरेचसे नामांकित नंदी आलेत आणि आपल्यासोबत आहेत दादा. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणणार, आज मुंबईमध्ये तीन फेऱ्यांच्या मैदानाला आलोय, कसं काय नियोजन झालं इथे येण्याचं?
हो, इथं मुंबईमधलं नामांकित बैल आहे, त्यांनी आम्हाला बोलवलं, मग आम्ही आलो तिथं बैल फिरायला.
दादा कसं म्हटलं, कारण का आता प्रेक्षकांना आपण म्हणतो पेरं जरी गुपित ठेवलं ना तरी प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात आवडती एक जोडी आहे आणि बरेचसे पेरे प्रेक्षकांना देखील माहीत होतात.
नाही, पैरा सांगायला काय नाही हरकत, पण तुम्ही विचारलं ना म्हणून म्हणलं की तसं.
तर <laughs> नाही दादा, कसं आता प्रेक्षकांच्या मनातलं पेरं सांगतो मी, का प्रेक्षकांच्या मनात सांगता का बोलतो गुरु आणि मथुरची जोडी आपल्याला आज मैदानामध्ये पलताना दिसेल.
हां, नक्कीच.
आणि जसं काय आपण आधी देखील जोडी पळालेली आहे, काय म्हणाले जोडी बसेल, काय ते स्पीडचा अंदाज काय सांगणार आपण?
हो, नाही, गाडी चांगली पळते म्हणूनच नियोजन केलं होतं.
नक्कीच. आणि आज मुंबईमध्ये आलं, कसं काय वाटलं?
चांगलं वाटतं, मैदान चांगलं होतं, रास्त चालू आहे.
कारण का जास्त तर मुंबईमध्ये कधी फेऱ्यांचं मैदान होत नाही आणि नक्कीच आज खासदार केसरी एक भव्य दिव्य असा आमंत्रण गेले आणि काय म्हणणार या मुंबईच्या पब्लिकचा प्रेमाविषयी काय म्हणणार?
मुंबईचं प्रेमच आहे म्हणून तर आलोय ना आम्ही एवढ्या लांब. पण मुंबईच्याच माणसांनी आम्हाला बोलवल्यामुळेच आलोय आम्ही. राहुलबाईंनी, शुभम पाटलांनी फोन केला मला की बैल घेऊन या, मग आम्ही आलो.
नक्कीच. आणि आज गुरु या नंदीमुळे आपले देशा देशांच्या पलीकडे नाव गेले आपले, काय म्हणणार त्याविषयी?
हो,
कारण का आज एका नंदीने आपल्याला कुठून कुठे घेऊन ठेवले.
नाही, नंदी ज्या नंदी पळतो ना त्या नंदीमुळं ऑटोमॅटिक, आणि काय होतं तुमच्या सोशल मीडियामार्फत सगळीकडे पोचतंय आजकाल, त्यामुळं ऑटोमॅटिकच नाव जातंय तुमच्यामुळं.
नक्कीच. आणि आज या एका मुख्य जनावराने आपली एक ओळख वेगळं स्थान निर्माण करून ठेवले समाजामध्ये.
नाही, नंदी नक्कीच ओळख करून ठेवतो, कारण आम्ही आता आम्ही एक फुरसुंगी आहे, फुरसुंगी पुण्यातलं एक गाव आहे, त्या गावात आलो, पण मुंबईपर्यंत नाव जाणं किंवा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी नाव आहे असं की बैलाचं, त्यामुळं मालकाचं ऑटोमॅटिक नाव होतं.
दादा ओळख कशी निर्माण झाली या एक आपल्या नंदीमुळे? कारण का गुरु आज गुरुचं नाव घेतलं का पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आणि त्याच आज मथुर सोबत पायरा झाला, कारण का मथुर देखील बिंजोरचा बादशाह अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय होते.
हो, नाही नाही, नक्कीच मथुर हा बैल चांगलाच आहे आणि तो चांगला पळतो, त्यामुळं त्याच्याबद्दल काय वाद नाही, त्यामुळं तर आम्ही पळायला आलो ना आज.
तर नक्कीच. आणि काय म्हणणार राहुल दादा आणि आपलं संबंध काय म्हणणार, कसं मैत्रीचा संबंध आपला असतो?
चांगलेच मैत्रीचे संबंध चांगले आहेत त्यांचे आमचे.
आणि आज नंदी जरी आणलं तरी आपल्यासोबत जे सवंगडी असतात, आपली टीम असतं, त्याविषयी काय म्हणणार?
ही काय ही सगळी बसलेली आमची टीमच आहे.
नक्कीच मित्रांनो, एका नंदीमागे कितीतरी जणांचा हातभार लागतो आणि कितीतरी जणांचा प्रेम असतो, त्यामुळे आज आपण नंदीची सेवा करू शकतो. आणि आजपर्यंत म्हटलं तर दादा गुरूंनी आपलं काय म्हणजे अशी कोणती इच्छा ठेवली पूर्ण करायची?
नाही, मी नंदी घेऊन आता 2 महिने झालं, 1.5 महिना झाला आत्ता, त्याच्यात आता 3 मैदानं राहिलोय आम्ही, असं विषय.
तरी 1.5-3 महिना, 1.5 महिन्यामध्ये
हो, त्यानंतर 1 महिना जागाच धरली नव्हती, ते खराब झाला थोडासा, त्यामुळं बसून ठेवला होता आम्ही 15-20 दिवस.
आणि आता काय असणार, कसं पुढचं नियोजन कसं असणार, मैदानाच्या फेऱ्याचा किती वाजता गट किती आहे?
आता गट 19 होता, पण त्यात नाही पळलो आम्ही, 27 मध्ये पळू असं.
27 मध्ये पळणार आहे का? तास क्रमांक?
नाही सांगता यायचं, राहुल पाटलांनाच माहिती.
ओके, नक्कीच दादा, आता बघूया. नक्कीच मथुर आणि गुरु एकत्र पळणार आणि आज आपल्याला पल बघायला भेटणार, तर नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील गटासाठी.
Thank you. Thank you, thank you.
नक्कीच गट झाला ना, नक्कीच भेट देऊ.
नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.